प्लॅन कधी पण ठरला ना का प्लॅनर आपला ब्रो असतो, ब्रो खजिनदार ह्यो असतो आणि नंतर त्यालाच माहित नसतो पैसे कितीला काय किती, शेवटला तो लॉसला जातो वाटतंय, त्याच्यामुळे त्याला कॅन्सल करायचे आता.
विसरलो म्हणून कॅन्सल.
चला
चल.
चाल, युद्धावर चाललाय काय? बघून घ्या रे माझा फोटो दुसरा, आईला माझा फोटो बघ अजून तसा
पोरी दिसतो तो. सेम पोरगी. पोरगीच आहे.
माझी चुटकी चुटकी बघ ना, सेम चुटकी चुटकी सेम चुटकी. कसा काम आहे माझ्या घरी आला तेव्हा प्रेम आहे ना, त्याचा फोटो काढून ठेवलाय त्यांनी माझ्याकडे. हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग आहे आज आहे माझ्या मित्राचा वाढदिवस, त्यानिमित्त त्यांनी ठेवलेला आहे पार्टी. कुठल्या धाब्यावर ती पण मी सांगणार नाही आणि मित्र कोण आहे तो पण मी सांगणार नाही तुम्हाला. डायरेक्टली मी तिथे गेल्यावर तुम्हाला सांगतो. तर तुम्ही ब्लॉग मध्ये असंच बनवून राहा, फुल आपण तिथे धमाल करू. तिथे धमाल नाही करायची, फक्त कचाकच कचाकच खायचा, कारण तर असा खायचा अशा कारणास्तव तो खायचा, कारण तर आपला बड्डे येईल त्या टायमाला तो पण ढोरासारखा खाणार, फिट खाणार, त्याच्यामुळे आपण पण त्याचा फिट काम काढणार. सो भेटू आता डायरेक्ट धाब्यावर. सो फायनली आपण ज्याला भेटायचा होता त्याला भेटलो. बोटा पप्पांनी शिकवल्यात का? कोणी शिकवल्यात?
पप्पाने शिकवलं सांगितलं तो अक्का.
हा, सो याचा बड्डे नाही, याच्या बादचा बड्डे, त्याची पार्टी घ्यायला आम्ही आलो. फिट जेवू का? किती जेवू सांग, किती जेवू?
Pizza. Pizza.
ह्यो त्याचा इकडे रे <laughs> कॅमेऱ्यात मावशी का नाही ते माहित नाही.
मामा ना
ह्यो त्याचा बास, हा तो पार्टी देणार आहे.
काय
<laughs> आता फुल धमाल आहे, समजलं का?
आज फुल धमाल आहे.
मग तू जरा तुझ्या तिकडे जाऊन कॅमेरा फिरून ये ना जरा, मस्त बोल ना जरा.
तुझ्या
होय, टोल्या पण आले बोलते. <laughs> सो
दाखव त्याला, दाखव.
थांब जरा, मी आता याच्याजवळ फोन देतो.
भारी दिसते शूटिंग, भारी होते शूटिंग, एक नंबर झाले.
काय?
अरे आयफोन ना बाई, तू ऐक ना, जा ना कॅमेरा घेऊन जरा तुझ्या फॅमिलीशी बोलून ये ना, म्हणजे जरा बोलून ये, म्हणजे नंतर आपल्या आपण तिकडे टिंगल करू.
मग कुठं तू पण चल, बस, चल ना.
चल. सो आता हेमंतची फॅमिली, हेमंतच्या फॅमिलीची मुलाखत हेमंतच घेणार आहे. सो पुढची तुला सगळी.
चल घे तू.
हा हेमंत, ही हेमंतची फॅमिली,
कृपा.
फॅमिली इकडे बसल्या शेवटला.
हा स्वस्त लागो.
हा नाही योच वस्तू त्याचा दीदीला नाही आणली. फॅमिली लीडर विसरलो विसरलो, चेहरा विसरलो ना तुझा, त्याच्यामुळं.
तुम्ही त्यालाच
तो आपला खास फॅन आहे ना का? खास आहे ना एकदम. पप्पाने बरोबर आणले जोडीला सगळ्यांना एकदा ना, आम्हाला पण तिकडून यांना पण तिकडून. सो आता यांची आपण रजा घ्याव आणि तिकडे जाऊ. बाय बाय, फिट जावा तुम्ही पण. चला
चल.
चाल,
नालायक. अशी बात.
जेवढा मारलाय तेवढा वसूल करू दे. सो आता जाऊ आपण आपल्या बडींकडे.
आपल्या बडीच
बडीज बडीज जय हो. पार्टी बसले डायरेक्ट एकदम.
पार्टी कसली काय मीटिंग आहे बाहेर फिरायची.
खरे मीटिंग.
पार्टी का मीटिंग दादा आहे.
लडाखची मीटिंग आहे इथे.
येस येस येस, लडाख पण खाली खाली बसून एकदम भारी एकदम आहे. नाही मला जितूच्या जवळच बसायचे रे, मला त्याशिवाय करमत नाही. चला.
जा तिकडं नालायक.
मग मला जागा देतो का नाही तिथं? मला सांग फक्त, तुला जागा द्यायचे आहे का नाही?
ये जरा इकडे, चल चला
द्यायचे आहे का नाही सांग. टाकला आपली ना?
मीटिंग टाक ना, मीटिंग आहे
नको बसतो चल इथंच. मीटिंग आता जंगी होणार आहे. बर्थडेचा निमित्त आहे ना, पार्टीचा निमित्त आहे फक्त. आम्ही आता लडाखची प्लॅनिंग करतोय.
लडाख.
सो बघूया जरा सीज फायर काय चालू आहे तिकडं.
प्लॅनिंग भरपूर होतात, आम्ही जात नाही कधी.
थुका उडतो तोंडातल्या, कारण अजून जेवायला आला नाही ना म्हणून. तू बाकी काय म्हणतो?
प्लॅनिंग भरपूर होतात पण जात नाही.
काय बोलतो?
आयुष्य गावात
डायरेक्ट पॉइंटच मारला यांनी भाईसाठी. फायटर 1 2 3 कर ना, कर ना, एकदा कर ना तिथं.
हे मागे तेवढा शिकले, परत येत नाही.
<laughs> भाई काय म्हणतो बाकी? एकदम व्यवस्थित? ठीक आहे.
असे प्लॅन आपण भरपूर करतो पण जात कुठंच नाही.
तू आलाच नाही, प्लॅन सक्सेस
तू आला नाही प्लॅन, आमच्या प्लॅन मध्ये तू आलाच नाही. मी आता काल पण मी तो कुठला ब्लॉग बघला माहितीये का? सिक्कीमचा मीच टाकलेला ब्लॉग मीच बघितला, बरा वाटला जरा, एक नंबर वाटला सिक्कीमचा. कधी कधी आठवण येते ना बघायला, खरंच व्ह्यूज नाही त्याला, पण स्टार्टिंगला भारी.
करा ना, करा ना आता. ए प्लॅन करा आता.
बुद्धी येईल ना आता.
चला सो आता हा
गावाला तू तू मध्ये घे, एक मध्ये नको.
1 मध्ये घेतली ना? नाही ना, 2 मध्ये कशाला? प्लॅन कधी पण ठरला ना का प्लॅनर आपला ब्रो असतो. ब्रो तो सगळी प्लॅनिंग हा करतो आणि आमचा खजिनदार ह्यो असतो,
आणि प्लॅनिंगचे दुष्काळ.
खजिनदार ह्यो असतो आणि नंतर त्यालाच माहित नसतो पैसे कितीला काय किती, शेवटला तो लॉसला जातो वाटतंय, त्याच्यामुळे त्याला कॅन्सल करायची आता
विसरतो म्हणून कॅन्सल.
नवीन खजिनदार आणलाय आम्ही, गणेश पाटील.
आता आमचा नेक्स्ट डेस्टिनेशन आहे लडाख.
लडाखला. आणि ह्यो टकलू बाबा आपला असतो ना, ह्यो नेहमीच असतो फोटोग्राफर. अशी स्टोरी टाकतो ना, कचकन स्टोरी टाकतो, एका सेकंदात स्टोरी टाकणार लगेच अपलोड. आणि हे दोघं जण आता नवीन मेंबर आहे, नवीन नवीन जोडपा आहेत.
नवीन जोडपे आहेत, वाघाला सोडून पहिल्यांदा आलेत. <laughs>
वाघ्याला सोडून पहिल्यांदा आलं. वाघ्याला सांगितलं ना तुम्ही?
सांगितलं, फोन उचलत तो.
फोन नाही उचलला.
हो हो, ए थम्सअपला.
Okay okay, planning planning planning. So हे पोगावची गँग आहे, उचलायला लागेल साल्याना.
VIP कोटा.
चला आता ऑर्डर करू, जेवून घेऊ. आणि कसं आहे माहिती आहे का, बड्डेचा असा आमचा ठरलाय ॲक्च्युली का बाबा बड्डेची पार्टी पहिल्यापासून इथून सुरुवात केली आम्ही, कारण तर आम्हाला फिरायला जायचं, त्याच्यामुळं हा बड्डेचा निमित्त केला आम्ही. आणि कसा केला माहिती आहे का, याच्यामध्ये जो पार्टी देणार ना त्याचा फिट घाम घातला जाणार आहे. कारण तर आता याचा घालू, कारण तर ह्यो नंतर आमचा पण वचकून काम काढणार आहे एवढ्या जणांचा. त्याच्यामुळं जरा आम्ही पण जरा धार लावूनच आलो. माझा तर विचार चाललेला बैजनाथचा च्यवनप्राश खाऊन यावा, <laughs> पण सो जिम बिम चालू नाही, त्याच्यामुळे जरा कॅन्सल केला. आणि तो पण माझा फोटो काढायला लागलाय तिकडून. आणि आता इथं आपण जरा ऑर्डर करू आणि नंतर जेवल्यानंतर भेटू का? जेवलेलं पण तुम्हाला दाखवू?
नको नको नको.
हो हा, दाखव दाखव.
नको, स्टॅटर दाखवतो जरा.
सर दाखवा, सर दाखवा, सर दाखवा, सर दाखवा, दाखवा.
स्टॅटर इथला कसा आहे बघू दे मला. पहिल्यांदा इथली चटणी ट्राय करू दे, कारण तो वेगळा धाबा जरा, मी वेगळ्या धाब्यावर आला.
आधी त्याला बोल, तुझ्या धाब्याचं प्रमोशन करतो, काय डिस्काउंट भेटेल का?
नाही, धाब्याचं नाव चुकून पण येणार नाही, तुम्हाला माहिती आहे, शेवट पण येणार नाही.
ठीक आहे, एक नंबर.
हाय
नाही नो, नाही नो.
नैनूला तोंड तर दाखव ना नैनूचा. हा बरोबर बरोबर दिसतो आता. हाय बेटा, कसा आहेस
नवीन युट्यूबर, गावठी युट्यूबर.
तू? उभी शूटिंग गेलं होतं गावठीच बोलशील तुला. हा
एमडी आली. हो हो,
यांनी याचं नाव घेतला.
हिला फॅरा बाबा माझ्या मेवण्याची बायको.
Thank you thank you. 100% 100%.
गावाला देऊ.
कोंबडा कापायला लागला का पण?
चाल नाही ना.
तो तिकडे सुरुवात झाली, आता माझी पण सुरुवात करतो. बस झाला आपण चना कोळीवाडा आणि लिव्हर पेटा फ्राय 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 फ्राय.
हे चटणी त्याला नवीन आला सांगू रे, जाम घट्ट झाले.
नवीन नवीन घट्ट झाली रे, घट्ट झाली चटणी.
डिवाइड करे.
आल्या आल्या नाही <laughs> काय प्लेट आहे, वेटरलाच माहित नाही काय ते, काय नाव आहे बोलतो मला माहित नाही.
एक नंबर आहे,
चिकन आहे, चिकन.
मस्त आहे.
ये भी ले.
मस्त आहे, एक नंबर बनणार, भारी आहे पण.
दाखव ना, झूम करून दाखव ना.
झूम आहे, झूम, फुल झूम आहे, फुल झूम आहे.
चिकन लवंगी.
मग मग एक नंबर कर ना.
चिकन तळलेला.
आपण हॉटेलच्या प्रमोशनला गेल्यावर कसा करतो त्या कर ना, कर ना कसा एक नंबर.
चिकन मसाला. चिकन लवंगी. कर ना ऍक्शन. अरे मग कर ना.
मग कर ना, मग कर ना प्लीज.
चिकन लवंगी नाव आहे डिशचा.
थोडीशी टकल्यावर फिरव ना.
एक नंबर बोलवती मागं म्युझिक टाक. एक नंबर तुझी कंबर.
ते संजू राठोड मी लाईक केलं तुझ्या व्हिडिओला. कमेंट केले.
कोलॅब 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 आहे, कोलॅब कोलॅब.
कमेंट केले. बुद्धीच बोला त्याची मला.
संजू हे बघ काय आहे माहिती का, संजू राठोडचं तिन्हीच्या तिन्ही गाणी आलं.
चिकन लवंगी नाव आहे तुझं.
काला बिंदी झाला, अजून कुठला झाला, गुलाबी साडी, आणि आता आलाय कुठला कमर शेकी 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 शेकी.
शेकी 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 शेकी.
तिन्ही गाण्यांवर मी व्हिडिओ बनवल्यात, तिन्ही गाण्यांवर त्याच्या कमेंट पण आहेत.
मस्त एकदम ना. गाण्याची वाटत लावतो म्हणजे मी गाण्याचा ट्रेंडच घालून ट्रेंड एंड करून टाकतो डायरेक्ट.
ते बघा.
माल भारी होता तुझ्या, भरलेला
तुला
इकडे फोटो ना.
माल होता.
इथून कागद एक खाऊ मग.
जसं पावसाळ्यात भरलेली चिंबोरी असते ना, तसा माल होता तुझ्या.
माल होता एक नंबर. सो चला आता पहिल्यांदा खाऊन घेतो, नंतर बोलतो. दुसरा स्टार्टर आल्यावर.
कुठे प्रेम, तो एअर ड्रॉप दे.
इंग्लिश युट्यूबर
तिसरा आला, तिसरा स्टार्टर आलाय. दुसरा काय दाखवलाच नाही कारण ते फ्लो फ्लो मध्ये गेलो.
कारले
प्रेम, एअर ड्रॉप चालू कर.
बेकार डेकर आली.
माझा कसा असतं, पटकन काढ.
एअरड्रॉप चालू कर.
कसं करायचं?
कर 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 कर, एअर ड्रॉप चालू कर. एअर ड्रॉप नाही चालू करताय तुला?
पण फोटो कसा आहे?
मग मोबाईल कशाला, फक्त व्हिडिओ बघासाठी घेतलाय का?
तुला लोक विचारतील भाई, लोक विचारतील फोटो कसा आहे.
PhD.
तिकडे बघ, तिकडे बघ.
आता लाजला, नंतर व्हिडिओ टाकला लाजला.
टाक टाक ना, मला काय, तुझी तुझी ती आहे, मला
टाक ना.
आला का?
काय फरक पडतो.
हो ना, ठीक आहे चालत. तुझी बदलापूरची भरपूर लोक बघतात आहे का?
ऍक्सेप्ट केला?
बघ तो
बदलापूरची मिनिमम तुला सांगतो 25% लोक बघत असतील.
दे ते प्लेट दे.
आला.
नाही, माझं आहे ना प्लेट.
नंतर लाजू नको. हे बदलापूरचा आहे का नवीन वडवली गावचा प्रेम म्हात्रे.
नाही, नवीन घे ना.
वो तो वीडियो बन रहा है, वीडियो बन रहा है.
चला तर फायनली मित्रांनो जेवून तर निघलो बाहेर.
इकडे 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 घे.
मस्तपैकी एकदम भारी झाला कार्यक्रम. So happy birthday to you तुला. आणि त्याच्यानंतर आमची प्लॅनिंग पण ठरली फिरायला जायची, ती एक सरप्राईज मध्ये एकदम कुठं जाणार आहे तर माहित नाही.
सस्पेन्स.
आणि जितू भाई आमचा, I love you, I love you,
तू बोल ना.
I love you too.
I love you.
Hello.
कानसोला देईन, लवकर बोलत जा. मग या घरी जाऊन बोल I love you. तू इथं बोलायच्या कामाचा नाही, तू इथं बोलास तर बोल, रिस्क होईल ती.
नाही, ठेव.
प्रेम काय बोलतो बाकी?
काय बोलू?
युद्धावर चाललाय काय? <laughs> बघून घ्या रे माझा फोटो दुसरा.
कोण
आईला माझा फोटो बघ अजून तसा
पोरी सारखाच दिसतो तो.
सेम पोरगी, सेम ही वाटते ना
पोरगीच आहे.
माझी चुटकी चुटकी बघ ना, सेम चुटकी चुटकी सेम चुटकी.
चुटकी हा. चुटकी.
कसा काम आहे माझ्या घरी आला तेव्हा जुना प्रेम आहे ना, त्याचा फोटो काढून ठेवलाय त्यांनी माझ्याकडे.
फोटो नाही आता.
चुटका.
असू दे. सो इथंच ब्लॉगला एंड करू का काय करू?
हा, मग एंड.
एंड करू.
एंड.
सो पार्टी झाली, शॉर्टमध्ये बनवला आम्ही ब्लॉग.
पार्टी झाली, आता एंड करून टाक. हा,
काय नाही खायचा किती दाखवणार आपण असं आहे. त्याच्यामुळं तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. आणि यो भाई कोण आहे तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. यो भिवंडीचा नंबर ऑलराऊंडर क्रिकेटर आहे तो हेमंत हरड. आणि सो सगळे आता एकदा बाय बाय बाय, भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.
बाय बाय.
सो चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. Bye bye.